हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व ताईंचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावं अशी महादेवाचरणी प्रार्थना करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात केली. तर आज आहे बुधवार आणि बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, कारण थोडंसं काम पण होतं आणि त्याच्यामुळे व्हिडिओ आलेला नाही. तर इथं बघा आज बुधवार होता, तर भाजी वगैरे आणायला गेले होते. पण जसं भाजी आणायला बाजारात गेलो आणि इतका पाऊस चालू झाला की बस खूपच पाऊस होता. त्याच्यामुळे भाजी वगैरे घ्यायला थोडासा उशीर झाला, कारण पाऊस उघडूस तर तिथंच थांबावं लागलं. तरी एक तासभर तरी पाऊस येत असन, पाऊण तास तरी येत असन पाऊस, म्हणजे खूप वेळ पाऊस होता. तर भाजीपाला पण अक्षरशः घेऊ नव्हता वाटत, कारण खूप बाजारात आहे ना असा चिखल राडा झाला होता, पाणीच पाणी झालं होतं सगळीकडं. त्याच्यामुळे भाजीपाला पण काय घेऊ वाटत नव्हता. पण भाजीपाला तर लागतोच आपल्याला टिफिनला वगैरे. परत भाजी काय करावी ही मोठी पंचायत असती. त्याच्यामुळे मग म्हटलं चला घेऊयात, तर घेतला होता मग बराचसा आणला भाजीपाला. आणि त्याच्यानंतर मग घरी आल्याच्यानंतर सगळा वॉश करून ठेवला मी. आणि व्हिडिओ वगैरे काही सकाळी शूट केला नव्हता, कारण पाऊस येत होता, तर मोबाईल घरीच ठेवून गेले ते मी, सोबत नेला नव्हता. आणि त्याच्यानंतर मग बघा संध्याकाळी सगळा भाजीपाला वगैरे धुवून ठेवला आणि आत्ता तो बऱ्यापैकी सुकला आहे. तर इथं जे माझं जुनं स्टॉल आहे ना त्यामध्ये हा सगळा भाजीपाला मी धुवून त्याच्यावर आथरून त्याच्यावर ठेवला होता निथळायला. तर शाश्वतीला असं काम आवडतं, तर ती म्हटली मम्मी दे इकडं मी भरून ठेवते हा भाजीपाला सगळ्या फ्रीजमधले जे बॉक्स आहे ना त्यांच्यात. तर तिला म्हटलं ओके चालतं आहे. तर मग तिने भरून ठेवत होती ती सगळं. आणि आज आहे ना तिला खायचं होता बटाटा वडा, ती बाजारातूनच आण म्हणत होती, पण पावसा पाण्याची खूप चिडचिड असते आणि बाहेर पण एवढं चिडचिडीचं नको वाटतं बाहेरचं तेलकट वगैरे खायला. त्याच्यामुळे मग तिला म्हटलं मी आज घरीच बनवते. तर मग आज तिच्यासाठी इथं घरीच vadapav बनवायचा आहे. तर मग ती म्हटली तू vadapav बनव, मी आहे ना हे काम तुझं एक काम करून देते. तिला म्हटलं ओके जमतंय. तर चला मग आता बघा शाश्वतीने सगळं व्यवस्थित भरून ठेवते. तर मिरच्या पण अशा व्यवस्थित भरून ठेवते. मिरच्या मी थोड्याच घेऊन आलते, कारण आहे ना मला गावाकडून आणायच्या होत्या मिरच्या, त्याच्यामुळे मग थोड्या थोड्याच थोडंच भाजीपाला तर आणला आहे बऱ्यापैकी, फक्त मिरच्या थोड्याच आणल्या, कारण म्हटलं गावाकडे गेलं की तिथं आहेत मिरच्या, तर मग तिथं कामं येतील म्हणून थोड्याच आणल्या मिरच्या, मग गावाकडून आणता येईल. तर चला मग आता इथं माझी बटाटावडा बनवायची तयारी चालली. तर बटाटे मी आधीच उकडून घेतले होते आणि आता म्हणजे आधीच उकडून ठेवले होते, तर ते बऱ्यापैकी थंड झालेत आणि त्याच्यानंतर लगेच मग त्याचे कातडे वगैरे काढून घेते. आणि नॉर्मली आपण जसं vadapav बनवतो ना तसंच मी बनवणार आहे. हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे, हिरवी मिरची आणि लसूण आल्याची थोडीशी पेस्ट केली मी, तर ती टाकून व्यवस्थित असं परतून वगैरे घेऊन बटाट्याचे पण बारीक बारीक काप केले. तर बटाटे एवढे काही शिजले नव्हते, त्याच्यामुळे मग थोडेसे बारीक बारीक जास्त काप करावं लागले. आणि चला मग आता इथं पटपट मी बनवून घेते आणि नंतर मग पुढे तुमच्याशी कंटिन्यू बोलते. तर बघा इथंच चटणी वगैरे बनवून ठेवली मी. आणि शाश्वतीला आहे ना खूप घाई झाली होती, तिला भूक लागली होती. तर मग म्हटलं त्याच्यासोबत नुसतं तेच नको, तर मग थोडासा मसाले भात बनवायचं ठरवलं. तर इथं मसाले भाताला मी फोडणी टाकत होते, तर टोमॅटो वगैरे टाकलं परतायला, तर ते व्यवस्थित परतत आहे तोपर्यंत म्हटलं आपलं हे तांदूळ व्यवस्थित धुवून निथळायला ठेवावे, म्हणजे पटकन आपल्याला फोडणीला टाकता येईल मग. तर शाश्वतीचं सगळं काम झालं होतं, ती आली होती माझ्याकडं. तर तिला म्हटलं चल मग बघ माझ्यासोबत, तर ती बघत होती इथं. तर बघा मग चटणी वगैरे थंड झाली आता, तर पीठ वगैरे कालवून घेते पटकन. मसाले भाताचं कुकर पण मी लावून दिले. तर इथं व्यवस्थित पीठ वगैरे मस्त कालवून घेतले हातानेच. चमच्याचा वगैरे काही वापर करत नाही मी, कारण व्हिडिओत दाखवायचं म्हणून चमचा वगैरे वापरायचा असं काही नाही. आपल्याला देवाने दोन हात दिले ते हे काम करण्यासाठीच दिलेत. म्हणजे असं आपण कसं हाताने काम केलं तर त्यात आपल्या हाताचे म्हणजे प्रेम उतरतं. त्याच्यामुळे मग हातानेच कधी पण करायचं, असं नाही की चमचा व्हिडिओ दाखवायचं म्हणून चमच्याने वगैरे मिक्स करायचं. तर हाताने जितकं आपण व्यवस्थित मिक्स करू शकतो ना तेवढं चमच्याने वगैरे मिक्स करता येत नाही. आणि हाताचा स्पर्श हा वेगळाच असतो. त्याच्यामुळे मग मी नेहमी ना असं हातानेच मिक्स करत असते, चमच्याचा वगैरे कधी वापर करत नाही. हाताने खूप छान येतं मिक्स करायला. तर चला मग आता पटपट इथं मी वडे पण तळून घेते आता. तर पीठ वगैरे मिक्स करून दिलं. इथं भात पण झाला आहे आपला आणि पाव पण घेऊन आले ते. येताना त्यांना सांगितलं होतं पाव घेऊन या म्हणून, कारण बिन पावचं तिला vadapav आवडत नाही. त्याच्यामुळे मग इथं पाव पण घेऊन आले ते. आणि तर मस्त असा इथं आपला vadapav तळून तयार आहे. आणि शाश्वती बघा मध्ये मध्ये हात घालत होती, मी व्हिडिओ बनवत होते. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि vadapav तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करा. चला मग बाय.